हाय हॅलो नमस्कार welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. शिवजयंती जवळ येईल या, त्या दिवशी जाऊन खरेदी करून इलाव आणि इकडे सगळी तयारी चालू आहे. इकडे मागे आपली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवणार आपण आणि इकडे पूजा करणार. आणि यंदा मंडप जरा मोठं ठेवलेलो आहे, कारण गेमच्या वेळी वगैरे महिलांचे हाल होतात आणि सगळ्यांचेच. आणि मंडप रस्त्यावर असल्यामुळे त्याची खूप मोठी अशी उंची ठेवलेली आहे. तयारी चालू आहे, पुढची अपडेट देऊया. हे आता आपण सगळेजण जे वर्गणीदार आहेत वार्षिक त्यांच्याकडे जाऊन इलाव. तर कार्यक्रमाची सगळी तयारी झाली आहे. आज असो प्रॉब्लेम झालो की माका मुलगी झाली आणि आम्ही कुडाळात अडकलो. बाबू आपला कसा आहे? बाबू केवढा आहे? केवढा आहे बाबू? हां, तर माका झाली मुलगी आणि त्यासाठी आम्ही कस्तुरी कुडाळला ॲडमिट आहे तिकडे गेलो. आणि त्याच्यानंतर पोरग्यानी या इकडे सगळं सांभाळल्यानी मी त्यातल्या त्यात ॲडजस्ट करून इतर सामान वगैरे माका जेवढा कणकवलीतनं वगैरे ॲडजस्ट होणार होता तेवढा ॲडजस्ट केलं आहे. आणि थंय थांबणं गरजेचा होता, पण थंय थांबलं आहे तर इकडे ह्या कार्यक्रमात थोडंफार काहीतरी माझी कमी होईत, त्यामुळे गावातल्यांच्या सगळ्यांच्या आनंदावर विरजण पडण्यापेक्षा आपण पुन्हा 9:30 वाजता येईल. आता जेवण वगैरे झाला, इकडे इतर काम चालू आहे. तर गेल्या वर्षी खेळ पैठणीचा घेताना प्रॉब्लेम झालो. प्रॉब्लेम असं झालो की इकडे सगळा ऊन होता आणि आपलं मंडप लहान होतो. यावर्षी खर्च झाला तरी होऊ दे, पण जरा मंडप मोठं घालूया अशा हिशोबात मोठं मंडप घातलो. मी पण इकडे जरा सुधारणा करून घेतलं आहे. इकडे हे आपला थोडासा घर वाढवलेला आणि समोर या खळा जरा चांगला करून घेतला. आणि इकडे बारीक सारीक ज्याच्याकडनं जशी मदत होईल तशी जो तो मदत करता. इकडे डीजे सेटिंगचं काम चालू हा. साई साई नाही हो कोणा लाडू हा. तो दादा इकडे चोप देता, इकडे बाबू चपला घेऊन फिरता. आणि ही सगळी सेटिंग इकडनं झालेली आहे. इकडे आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवणार आहोत. हे आपल्या इकडे मुंबईवाले इले आहेत, अमोल इलो आणि अमोल यावर्षी 5000 रुपये देणगी देणार आहे. ही एवढी सगळी जण वाटाप काढू गेली आहेत.
याच्यावर टाक सगळ्यांना.
चैतनच्या आवशीने यंदा लाकडा भरपूर केल्या ना, तिची लाकडा वापरूया. घे भरपूर, कमी पडली तर मग आमच्या साईची आणा. हां खुशीक सांग. हां हां काजी ना घालूया भाजी आहेत उद्याच्या. हो हां, तर बाय उद्याच्या भाजी आहेत काजीचे गरज आहेत. बाबू कसे काजी कापायचे? कसे कापायचे? कापून काजी घालूया ना भाजी आहेत. हां, तर बाय काजीच्या घराची भाजी होईल उद्या शिवजयंती. तर इकडे सगळी वाटाप वगैरे काढतात. गावात असो एखादा कार्यक्रम असलो, कोणाचं लग्न असला किंवा काय असला, मांडवातला किंवा घराकडचा जेव्हा कार्य असतं त्यावेळी अशी वाडीतली किंवा गावातली भावकीतली माणसं जी असतात ती एकत्र येतात आणि ह्या वाटाप वगैरे काढून ठेवतात, म्हणजे दुसऱ्या दिवशी घाई नाही आणि दुसऱ्या दिवशी जेवण केलं जातं. तर आपल्या इकडे वाटाप काढतात, हां जेवण काढतात. बायको जरा झोप इली आहे, ते घराकडे सोडूया. चला तिकडे पोरग्यांचं काय काम चालू बघूया. हय आपला शिवजयंतीचा सामान ठेवलेला आणि ह्याच्यातला पॅकिंग जे काय गिफ्ट करूचे ती नेऊसाठी आपण इलाव. ऋषी पण इलो मुंबईसून 5000ची फुलं आणल्यानत. होय ना रे. तर ही शिवाजी महाराजांची मूर्ती आहे जी आपण उद्या पूजेक लावणार आहोत. या मुलांका शैक्षणिक शाळेत उपयोगी पडत असं साहित्य. ही जरा मोठी दत्ता एवढी मुलात त्यांका पॅड वगैरे स्पेशल होत अभ्यासाची. या महिलांसाठी साडी हो. चला आता पॅकिंग करूया. जी काही गिफ्ट वगैरे असतील ती आदल्या दिवशी रात्री पॅक केली जातात, जेणेकरून दुसऱ्या दिवशी घाई होणार नाही. पैठणी वगैरे पॅक करून झाले होत प्रॉपर. आणि अजून पॅकिंग चालू आहे. हे वाजले किती दत्तू? वाजले किती? 12 वाजले. आणि इकडे ज्या ठिकाणी मूर्ती बसूची आहे त्या ठिकाणी डेकोरेशन चालू आहे.
मग अशी हय हात.
ठीक आहे.
तर आपण जी शिवजयंती साजरी करतो ही रस्त्यावर करतो, त्यामुळे समोरचा जो रस्तो हा तो डांबरी रस्तो हा आणि गावात असल्यामुळे ह्याच्यावर खूप धूळ असता आणि या ठिकाणी रांगोळी वगैरे तेवढी घालता येत नाही आणि ती घातली जरी तरी लहान मुलं वगैरे ती सरळ ठेवत नाही. त्यामुळे एखादा धार्मिक कार्य करताना त्या ठिकाणची जमीन ही अशीच ठेवू नये, तिच्यावर निदान 4 बोटा तरी चुन्याची लावायची, अशी पूर्वीपासून परंपरा. आज देखील कोकणात घर जेव्हा सारवलं जातं तेव्हा चुन्याची बोटा लावून त्या ठिकाणी कणे घातले जातात. तर तशाच प्रकारचे आपण जो उरलेलो कलर वगैरे होतो त्याची रांगोळी काढतो.
हे नाही रे. उतूर घे.
ऋषी म्हणजे आमचं देव माणूस, शिवजयंतीसाठी स्पेशल इलो मापात काठी काढता. तर या ठिकाणी आपला सांस्कृतिक कार्यक्रम होणार हा. ह्यो स्टेज सजवलो अजून इतर काम देखील हा बाकी, पण ह्यो आपलो स्टेज आहे आणि ह्यो जिकडे आपण महाराजांची मूर्ती बसवणार आहोत तो सेटअप सगळं करून घेतलेलो हा. अजून एका स्पॉट वगैरे मारूचे होत, पण मेन ता काम झाला. तर अशी आपली शिवजयंती उद्या म्हणण्यापेक्षा आजच 12 वाजून गेले आहेत. सगळ्यांका शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे सगळे सेटअप तयार झालो हा. रांगोळी वगैरे नाही काढण्याचा कसं काम आज छोटा मोठा का चालू आहे आणि सकाळपासून धूमधडाक्यात इतर काम तर सुरू होणार. दोघे तिघे जण मुंबईवरनं येणारा सामान आणूक सकाळी जाणार आहेत आणि दोघे तिघे जण आता कोल्हापूरवर येणारा सामान नांदगाववर आणूक गेले आहेत. अर्जंट होता, गाडीवर पाठवले नाही. चला टाटा बाय बाय, उद्या लाईव्ह दाखवूया तुमका सगळं.